तुम्ही देखील d-Mart मध्ये शॉपिंग करता का? मग d-Martचे पूर्ण नाव काय? 10पैकी 9 लोकांना d-Martचं पूर्ण नाव काय आहे हेच माहीत नाही. चला तर आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. अलीकडे जगातील सर्वात श्रीमंत लोकांची यादी जाहीर करण्यात आली. या यादीनुसार भारतातील सर्वाधिक टॉप 10 श्रीमंतांमध्ये राधाकिशन दमानी यांचा सुद्धा नंबर लागतो. 2025मधील जगातील सर्वाधिक श्रीमंतांच्या यादीत राधाकिशन दमानी हे 122व्या क्रमांकावर आहेत. याच यादीनुसार जर पाहिलं तर ते भारतातील सर्वाधिक श्रीमंत लोकांच्या यादीत 9व्या क्रमांकावर आहेत. त्यांच्याकडे एकूण 15.4 अब्ज डॉलर इतकी संपत्ती आहे. ते d-Martचे संस्थापक आहेत. गेल्या काही वर्षात वाढत्या महागाईने सर्वसामान्यांचे पार कंबरडे मोडले आहे. पण या वाढत्या महागाईच्या काळात d-Mart सामान्य लोकांसाठी हक्काचे व्यासपीठ म्हणून उदयास आले. d-Martमध्ये किराणा मालापासून ते घरगुती वस्तूपर्यंत सर्व काही मिळतं. सर्व वस्तू एकाच छताखाली मिळतात. सोबतच सर्व वस्तूंवर d-Martमध्ये मोठा डिस्काउंटसुद्धा मिळतो. यामुळेच मध्यमवर्गीय कुटुंबांची जीवनावश्यक वस्तूंच्या खरेदीसाठी पहिली पसंती म्हणजे d-Mart. d-Mart अशा कुटुंबांसाठी फारच फायद्याचे ठरते, ज्या कुटुंबातील सर्वच लोक नोकरीला आहेत, ज्या लोकांना त्यांच्या धावपळीच्या जीवनामुळे एकाच छताखाली सर्व काही खरेदी करायचे आहे, त्यांच्यासाठी d-Mart हे सर्वोत्कृष्ट ठिकाण आहे. पण तुम्हाला d-Martचा फुल फॉर्म माहीत आहे का? नाही ना? चला तर आजच्या व्हिडिओतून पुढे जाणून घेऊ. तर d-Martचा फुल फॉर्म काय? d-Mart भारतातील टॉप 10 श्रीमंत लोकांमध्ये समाविष्ट असणारे राधाकिशन दमानी यांनी सुरू केले. दमानी यांनी 1980च्या दशकात शेअर बाजारात प्रवेश केला आणि शेअर बाजारातून त्यांनी कोट्यावधींची कमाई देखील केली. दरम्यान ग्राहकांच्या गरजा समजून घेत त्यांनी 2002मध्ये दमानी मार्ट सुरू केले. हेच दमानी मार्ट आता d-Mart म्हणून ओळखले जाते. म्हणजे d-Martचे मूळ नाव दमानी मार्ट होते आणि आता ते d-Mart या नावाने संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे आणि d-Martच्या संपूर्ण भारतात शाखा देखील आहेत. तर d-Martचे देशात किती स्टोअर आहेत किंवा शाखा आहेत, व्हिडिओतून जाणून घ्या. आजच्या घडीला d-Mart भारतातील 11 राज्यांमध्ये पसरलेले आहे. आपल्या महाराष्ट्रात देखील d-Martचे असंख्य स्टोअर पाहायला मिळतात.
मुंबई, पुणे, नाशिक यांसारख्या शहरांमध्ये तर d-Mart आहेच, शिवाय तालुकाच्या गावांमध्ये देखील आता d-Mart सुरू आहे. d-Mart Maharashtra, Gujarat, Karnataka, Madhya Pradesh, Uttar Pradesh आणि दिल्ली यांच्यासारख्या राज्यांमध्ये आपला बिझनेस आहे. या राज्यांमध्ये d-Martचे एकूण 375हून अधिक स्टोअर असल्याची माहिती समोर आली आहे. यातील प्रत्येक स्टोअरमध्ये स्वस्त आणि आवश्यक वस्तू ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत. d-Mart स्वतःच्या इमारतींमध्ये स्टोअर्स चालवते, ज्यामुळे भाडे वाचते आणि याचा फायदा ते थेट ग्राहकांना देतात. याशिवाय d-Martमध्ये शनिवार आणि रविवारी जर खरेदी केली तर आपल्याला खरेदीवर मोठा डिस्काउंट मिळू शकतो. तुम्हीही d-Martला खरेदीला जाता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.